मीरा रोड येथून ठाण्यात मॅफेड्रॉन एमडी अंमली पदार्थ विक्रीकरिता असलेल्या मोईन मोहम्मद आरिफ निर्बाण वय वर्ष एकोणतीस आणि मोहम्मद मुजमिल लियाकत अली नागोरी वय वर्ष सत्तावीस या दुकलीला पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून एकशे बावन्न पूर्णांक पाच ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ जप्त केलाय. या मुद्देमालाची किंमत सुमारे पंचवीस लाख रुपये इतकी असल्याची माहिती ठाणे शहर पोलीस जनसंपर्क अधिकारी तथा वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांनी दिली आहे. मानपाडा हॅपी व्हॅली सर्कल जवळ एक दुकली एमडी हे अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची ठाणे शहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमोल देसाई यांना मिळाली होती. त्यानुसार मानपाडा येथे सापळा रचून त्या दोघांना अटक केली आहे. या प्रकरणी चितळसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्या दुकलीने जप्त करण्यात आलेल्या मॅफेड्रॉन एमडी हा अंमली पदार्थ कोठून आणला याबाबत व्यतिरिक्त आणखी साठा आहे का याबाबत अधिक तपास सुरू आहे. ही कारवाई अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, जगदीश गावित, पोलीस उपनिरीक्षक दीपेश किनी, नितीन भोसले, राजेंद्र निकम, पोलीस हवालदार हरीश तावडे, अमोल देसाई, अभिजित मोरे, प्रशांत राणे, हुसेन तडवी, हेमंत महाले, महेश साबळे, शिवाजी वासरवाड, शिल्पा कसबे, पोलीस नाईक अनुप राक्षे आणि पोलीस शिपाई कोमल लादे यांनी केली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.